अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. तर आज आपण बघणार आहोत की सावली तेव्हाच तुमच्या मागे येते जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता. म्हणजे काय, तर आपली सावली जेव्हा आपण प्रकाशामध्ये म्हणजेच उजेडामध्ये असतो तेव्हा सावली आपल्याला आपली दिसून येते, पण जेव्हा आपण अंधारात असतो तेव्हा आपली सावली आपल्याला दिसत नाही. म्हणजेच सारे म्हणतात ना की सावली ही सुद्धा आपल्याला अंधारामध्ये साथ देत नाही. म्हणजेच सुखामध्ये हे सर्व साथ देतात, पण दुःखामध्ये कोणीच साथ देत नाही. त्यामुळेच सर्व म्हणतात की सावली तेव्हाच तुमची साथ देते जेव्हा तुम्ही उजेडात असता, आणि अंधारात असताना सावलीसुद्धा तुमचा साथ सोडून जाते. म्हणजेच सुखामध्ये लोक हे आपल्यासोबत असतात आणि दुःखामध्ये आपल्यासोबत नसतात. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्ही तुमचे आयुष्य, तुमचं ध्येय, तुमचं काम जे आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे जीवन हे चांगल्या पद्धतीने कसे घडेल ते ठरवा. लोक काय हो, तुमचे दिवस चांगले असतील तेव्हा तुमचे साथ देतील आणि वाईट दिवस आले की तुमच्याकडून निघून जातील. त्यामुळे तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे ते. तुमची किंमत तुम्हालाच ठरवायची आहे. त्यामुळे प्रयत्न करत राहा, काम करत राहा, कारण पैसाकडे पैसा जातो आणि माणसाला पैसा असेल तरच किंमत असते. लोक गरिबाला कोणी विचारत नाही, पण तेच जर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल तर सर्व तुमच्या पाठीमागे आगेमागे मागे पुढे करत राहतात. त्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य कसं घडवायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. प्रयत्न करत राहा जिद्दीने आणि पराकाष्ठेने. आणि हो, स्वामी तर आहेतच सोबत, त्यांच्याशिवाय कोण असणार आहे आपल्याला. ते फार आपली काळजी घेतात आणि जे काही चांगलं आणि वाईट घडायचं असेल हे त्यांच्याच कृपेमुळे होते. जर वाईट झालं तर ते आपले कर्म असतील आणि चांगलं असेल तर ती आपली स्वामी कृपा असेल. कारण स्वामी नेहमीच आपल्या चांगल्यासाठी आपल्या मागे असतात, ते आपले नेहमीच साथ देतात आणि जे चांगलं व्हायचं असेल त्याच गोष्टी आपल्यासोबत होत असतात. ज्यामध्ये आपलं चांगलं आहे, हित आहे, ते स्वामी घडवून आणतात. त्यामुळे त्यांच्यावर अटळ विश्वास ठेवा आणि आपली कामं व्यवस्थित मार्गी लावून आणि करा, प्रयत्न करत राहा. स्वामी तर आहेतच. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swamisamarth. आणि हो, हा प्रवास असा अखंड चालूच राहणार आहे. त्यामुळे असे नवीन मोटिवेशनल व्हिडिओ बघण्यासाठी आणि चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या आणि कमेंट करायला विसरू नका. श्री swamisamarth. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swamisamarth. जय जय swamisamarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.